पूजा खेडकर ह्या अधिकाऱ्यांनी स्वतः UPSCला अनेकदा चकवा देऊन आयता लाभ लाटला होता. त्याच धर्तीवर अंजना कृष्णा यांनी तो लाभ लाटला असावा.
अजितदादांवर ज्या वेळेस कोणी अशा प्रकारे अपमानजनक बोलत असेल तर त्याला उत्तर देणं माझं मी कर्तव्य समजतो, कारण
आरोप करणाऱ्यांना त्यातलं शेंडा बुडूक काहीच माहीत नाही. उलट त्या महिला अधिकाऱ्याच्या कागदपत्रांची केंद्रीय लोकसेवा आयोगाने तपासणी केली पाहिजे की एखादी IPS दर्जाची महिला अंजना कृष्णा नावाच्या त्या शेतकऱ्याचा विषय समजून घेताना शेतकऱ्यांना दमदाटी करतात, त्यांचे बॉडीगार्ड शेतकऱ्यांवर पिस्टन रोखतात आणि अशा वेळेस अजितदादा जर त्यात हस्तक्षेप करत असतील तर हीच महिला मगरुरीने तुम्ही कोण आहात असं विचारत असेल आणि राज्यात ज्या आपण जातो तिथं आपण खातोय त्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोण आहेत हे साधं जर त्या बाईला माहीत नसेल तर अर्थातच तिची निवड प्रक्रिया पूर्णपणे चुकलेली आहे असा आम्हाला संशय आहे. ज्याप्रमाणे पूजा खेडकर ह्या अधिकाऱ्यांनी स्वतः UPSCला अनेकदा चकवा देऊन आयता लाभ लाटला होता, त्याच धर्तीवर अंजना कृष्णा यांनी तो लाभ लाटला असावा असा आम्हाला संशय असल्यामुळे मी स्वतः केंद्रीय आयोगाला म्हणजे केंद्रीय दाखवा लोकसेवा आयोगाला स्वतः पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये अंजना कृष्णा नावाच्या अधिकाऱ्याच्या सगळ्या डॉक्युमेंटची फेरतपासणी करा, ह्या मॅडमची निवड प्रक्रिया कशी आहे ते एकंदरीत तिच्या वर्तनावरून लक्षात येते. आम्हाला शंका आहे आणि आम्हाला विश्वास आहे की लवकरात लवकर कागदपत्र भेटतील आणि जर पूजा खेडकरसारखं हे प्रकरण असेल तर त्याचा परिणाम त्या मॅडमला भोगावा लागेल.
विरोधक टीका करतात.
विरोधकांना आता आयतं कोलीत भेटलेलं आहे, विरोधकांनी याची पूर्ण माहिती घेतलेली नाही, नेमकी परिस्थिती काय होती. आता उबाठा गटाची एक कोणीतरी आहे प्रवक्ता, त्या बाई तर सुसाट सुटतात, एक स्वयंघोषित समाजसेविका आहेत, त्या बाईला बोलायला पण मोकळं रान झालं का? तुम्ही संविधानाचा जप करता, पुरुषांना जेवढा अधिकार आहे तेवढा स्त्रियांना अधिकार आहे, स्त्रियांना जेवढा अधिकार आहे तेवढा पुरुषांना अधिकार आहे. म्हणजे एखादी स्त्री राज्याच्या एका प्रमुखाच्या बद्दल अशा पद्धतीनं अपशब्दासारखी वावरत असेल तर ती बरोबर, आणि जर राज्याच्या प्रमुखांनी एवढंच विचारलं असेल की तुम्ही महाराष्ट्रात राहता, तुम्हाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माहीत नाही की आप मुझे जानते नाही क्या, तर मग ते चुकलं. मग अशा प्रकारे दुतोंडी भाषा करणाऱ्या विरोधकांना आमच्या पक्षाच्या महिला प्रवक्त्या योग्य त्या उत्तर देत आहेत. आम्हाला काही मर्यादा आहेत, आमच्या पक्षाचे संस्कार आहेत. जर ते कोणी पुरुष अधिकारी असता तर त्याला आम्ही अमोल मिटकरी स्टाईलने उत्तर दिलं असतं.
कृष्णा ज्या महिला IPS अधिकारी आहेत त्यांच्या कागदपत्रांना तपासण्याचं पत्र मी केंद्रीय लोकसेवा आयोगाला दिलं होतं. अर्थातच मी कोणाच्या कागदपत्रांची तपासणी करण्याचं पत्र द्यावं तो माझा वैयक्तिक विधिमंडळाचा अधिकार आहे. मी विद्यमान विधिमंडळाचा सदस्य आहे. त्या पत्रामध्ये त्या महिलेचा कुठेही अवमान करणं किंवा अवमान केला असेल असं कोणीतरी सिद्ध करून दाखवावं.
मी फक्त एवढंच माझा म्हणण्याचा अर्थ होता की आपण या राज्यात काम करत असताना, एका पदावर असताना जर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री वगैरे तुम्हाला माहीत नसतील तर तुमचं काउन्सिलिंग नेमकं झालं की नाही, म्हणून जात पडताळ प्रमाणपत्रापासून सगळ्याच डॉक्युमेंटची केंद्रीय लोकसेवा आयोगाकडे मी पत्राद्वारे चौकशीची मागणी केली. त्यानंतर जाणीवपूर्वक विरोधकांकडून, म्हणजे त्यामध्ये अंजली दमानिया आल्या, त्यामध्ये यशोमती ठाकूर आल्या, त्यामध्ये भारतातले, देशातले, आंतरराज्यातले सगळे पत्रकार आले, उबाठा गटाची एक सो प्रवक्ता आहे ती आली, आणखी काही महिला नेते आल्या आणि त्यांनी जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि अजितदादांवर ज्या पद्धतीने ॲलिगेशन्स केले ते पाहून मला स्वतःला वाटलं की आपण कोणाचंही काही चुकीचं केलेलं नाही, पण जर माझ्यामुळं पक्षावर काही ॲलिगेशन्स येत असतील तर अर्थातच ती माझी वैयक्तिक भूमिका होती, पक्षाचा दुरान्वये काही संबंध नव्हता. पण तरीही पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून अजितदादांवर ज्यावेळेस कोणी अशा प्रकारे अपमानजनक बोलत असेल तर त्याला उत्तर देणं माझं मी कर्तव्य समजतो, कारण मी पार्टीचा कार्यकर्ता आहे. आणि ह्यामुळं पक्षाच्या वरिष्ठांशी चर्चा करून मी माझं ट्विट डिलीट केलं, यू-टर्न वगैरे घेतलेला नाही आणि दिलगिरी व्यक्त केली की चला महिला अधिकारी आहेत, त्यांना आपण जाब विचारणं जर चूक असेल तर मग तुम्ही कॉन्स्टिट्यूशनला चॅलेंज करून राहिला. तुम्हाला महिला अधिकारी म्हणून तुम्हाला बोलायचा अधिकार आहे, पण आम्ही सुद्धा विधिमंडळ सदस्य काही आता शहाणे मागच्या दाराने आला असं झालं, अरे तुम्हाला लाज लज्जा शरम आहे की नाही? विधिमंडळाला कोणतं मागचं दार असतं? विधान परिषदेचा अवमान करताना तुम्हाला लाजा नाहीत वाटत? मग ज्यावेळेस एखाद्या अधिकाऱ्याला आम्ही काही विचारलं असेल तर त्यात वाईट वाटण्याचं काय आहे? आणि जर खोटे नसतील कागदपत्र तर सरळ सांगावं की आमची कागदपत्र खोटी नाही. पण तरीही माझी वैयक्तिक भूमिका मी मांडली आणि त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली. पण आता हे केल्यानंतरही ज्या पद्धतीनं मला ट्रोलिंग केलं जातं आहे किंवा ज्या पद्धतीनं ट्विटरवर अनेक वेगवेगळ्या पक्षातले फालतू लोक मला उत्तर देता येतं, पण फक्त अजितदादांच्या वर असलेल्या निष्ठेपोटी मी एक चकार शब्दही बोलत नाही, पण मी योग्य वेळी बरोबर ते उत्तर देणार.